मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे. काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण कोणाला आज मिळतील तर कोणाला सात दिवसांनी मिळतील, कोणाला पंधरा दिवसांनी मिळतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, खुशखबर आहे. नमो शेतकरी योजना आणि राज्यातील थकीत पीक विमा, त्याचबरोबर दोन हजार पंचवीसचा खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व काही रक्कम जमा होणार आहे. राज्यात आता सध्याच्या स्थितीला नागपूर येथे राज्यातील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्याच्या माध्यमातून काही पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या होत्या. त्याच्यापैकी पीक विमा असेल, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता असेल आणि थकीत पीक विमा असेल आणि दोन हजार पंचवीसचा खरीप पीक विमा असेल, याच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोठी अपडेट देण्यात आलेली आहे. ते आपण सर्व काही पुढील प्रमाणे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता पुढील पण असलेच व्हिडिओ पाहण्यासाठी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या काही घोषणा विधिमंडळाच्या कामकाजातून केलेल्या आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता वितरण कधी होणार या संबंधीची माहिती त्यांनी तिथे दिलेली आहे. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस खरीप पीक विमा हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये ते बत्तीस हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार ही देखील त्यांनी माहिती इथे दिलेली आहे. तर हे देखील आपण याच्या संदर्भातील जे अपडेट आहे ते आता जाणून घेणार आहोत.
नमो शेत
शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासाठी तब्बल अठराशे कोटी रुपयाचा निधीची गरज येथे आवश्यकतेची भासणार आहे अशी त्यांनी माहिती तेथे दिलेली आहे. त्याचबरोबर याच्यातून काही शेतकरी वगळण्यात आलेले आहे. अडीच लाख शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यातून अपात्र येथे करण्यात आलेले आहे. ती देखील यादी त्यांनी तिथे जाहीर केलेली आहे. त्याच्या माध्यमातून शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहे. नमो शेतकरीचा आठवा हप्ता प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचे काही कामे गरजेचे आहे त्यांनी तिथे सांगितलेले आहे. शेतकऱ्यांची land seeding, Aadhaar seeding, E K Y C हे सर्व काही स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असणे जे गरजेचं आहे. नसता शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता भेटणार नाही. त्याचबरोबर नमो शेतकरी हप्ता प्राप्त करण्यासाठी सर्वांचे अलग अलग खाते असणं आवश्यक आहे अशी देखील त्यांनी माहिती दिली. एकाच घरामध्ये दोन व्यक्ती लाभ घेत असेल, दुहेरी लाभार्थी असेल तर त्यांना देखील तिथे लाभ भेटणार आहे अशी देखील माहिती त्यांनी तिथे दिलेली आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता पंधरा ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्यात येईल अशी तरी त्यांनी माहिती सध्या तिथे दिलेली आहे. आता याच्यानंतर आपण पीक विम्या संदर्भातील त्यांनी कोणते अपडेट दिले आहे थोडक्यात आपण इथे जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांनो, राज्यातील शेतकऱ्यांचा खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा हा मागील काही दिवसापूर्वी त्यांनी जाहीर केलेला होता. त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास एकोणतीस जिल्ह्यांचा समावेश इथे केलेला होता. त्यांनी घोषणा केलेली होती की एकोणतीस जिल्ह्यामध्ये हेक्टरी सतरा हजार पाचशे ते अठरा हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे हा पीक विमा आम्ही देणार आहोत अशी मंत्रिमंडळात त्यांनी घोषणाबाजी तिथे दिलेली होती. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो यांनी देखील याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये विमा हप्ता जमा करण्यात येईल. पीक विमा कंपन्यांना विमा हप्ता जमा केल्याच्या नंतर राज्यातील शेतकऱ्यांना पात्र लाभार्थ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. कोणत्या पिकासाठी पीक विमा जमा जमा होणार आहे याच्या संदर्भात देखील त्यांनी माहिती सांगितलेली आहे.
कोणत्या पिकासाठी हा पीक विमा
कापूस, सोयाबीन, तूर, मूग या इत्यादी काही महत्त्वाच्या पिकांसाठी, मुख्य पिकांसाठी हा पीक विमा इथे मंजूर होणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे ते देखील माहिती आहे. बीड असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, धुळे असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, घनसावंगी असेल, त्याचबरोबर रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, पुणे असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल इत्यादी काही जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा हा जमा होणार आहे.
रत्नागिरी
त्याचबरोबर बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तर बारा डिसेंबरपासूनच पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे अशी देखील माहिती त्यांच्या माध्यमातून दिलेली आहे.
आणि
राज्य पीक विमा नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासह राज्यातील थकीत असलेले अतिवृष्टी अनुदान याच्यासाठी देखील राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. तब्बल आठ हजार कोटी रुपयाचा हा निधी असणार आहे आणि वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हा सर्व काही निधी राज्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे अशी माहिती राज्यातील मंत्रिमंडळाच्या माध्यमातून येथे देण्यात आलेली आहे. तर ही एक आनंदाची गुड न्यूज शेतकऱ्यांसाठी ते हिवाळी अधिवेशन चालू आहे.
सध्या हिवाळी.
अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स बघण्यासाठी, राज्याच्या हिवाळी अधिवेशनातील महत्त्वपूर्ण अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला देखील तुम्ही नक्कीच इथे सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील नक्कीच इथे प्रेस करा. तर मिळूया एका पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.